हम्म.
अजय, कसला कलर आहे?
काळा.
काळा आहे बाई ग. हा.
मला तर काळा दिसतंय.
अहो, इथं मारलेला, वरी वरी मारलेला बघा व.
वर वय.
कसला आहे?
वर लाल दिसतंय.
लाल आहे बाई ग.
हा, मग कसं आहे?
चॉकलेटी आहे. आजीला आमच्या दिसत नाही थोडं थोडं.
का करा?
हं?
दिसत नसलं का करा आता? दिसतंय लाल मला इथं आणि खाली काळा दिसतंय.
काय करा? लाल खाली काळा दिसतंय.
हम्म.
आणि खाली काळा, वर चॉकलेट आहे बघ. लाल मध्येच मोडतंय.
हम्म.
हे मांजराच.
मग लाल मध्येच मोडतंय की बघ लाल लाल दिसतंय का नाही.
हा, हुरमुस सारखा आहे हुरमुस. हे हाताला गंज बिंज लागू नये म्हणून आपलं कलर.
माग आपल्या दुकानाचं नाव किती छान दिसाले. मी लाईट लावली आहे ग.
होय.
मग.
हात खोळा.
हा.
कलर मारलं म्हणजे हाताला घाण लागत नाही लेकरांच्या किंवा आपल्या, बरोबर आहे का नाही?
मग काय.
नाहीतर हात नाही मग सारखा गंजल्याने होतोय सारखा, मग त्या तांबडं तांबडं लागतंय ते लोखंडाला सारखंच.
सारखं हाताला काय तर लागले नाही होते.
हा.
कोण वाजवले?
कोण मांजर गेली आतमध्ये?
मांजर गेलं आज. वाजवते मांजर.
चला, मारून घेतो कलर आता.
हा, घ्या. हे साईड मारून झाले, आता त्या साईडला मारायला चालू आहे.
झालं, थोडं राहिलं.